नमस्कार, Dipali Blouse cutting स्टिचिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज Dipali Blouse cutting स्टिचिंगला subscribe करा. आणि आता ट्रेंड आलेला आहे की साडी ही जो आपला भारतीय पोशाख आहे यामधले ब्लाऊज फॅन्सी आणि वर्कचे, प्रत्येक लेडीज पहा फॅन्सी आणि वर्कचे ब्लाऊज बनवत आहे. ऑलरेडी पण मशीन वर्क येताना आपल्या हाताने पण मशीन वर्क बनवायला लागतं. त्यासाठी पहा मशीन वर्क ब्लाऊजचं कसं कटिंग आणि स्टिचिंग करायचं. हे पहा स्लीव जेवढी पाहिजे तेवढी मी कट करून घेतली, म्हणजे जेवढं वर्क ब्लाऊजला आलेलं होतं तेवढे वर्कची स्लीव मी कट केली. आता बॅक पार्टचं मी आणि फ्रंट पार्टचं मेजरमेंट अस्तरवरती अगोदर टाकून घेणार आहे. हे पहा अगोदर अस्तर कट करायचं आणि नंतरच पीस कट करायचा, परंतु बॅक पार्ट हा पटकन कट करायचा नाही कारण त्याच्यावरती वर्क आलेलं असतं. फ्रंट पार्ट हा तुम्ही कसाही कधीही स्टिच कट करू शकता, परंतु बॅक पार्टला हे मेजरमेंट टाकूनच तुम्हाला कटिंग करायला लागणार आहे पहा, किंवा मला देखील, मीही तसंच करत आहे. आणि हे मशीन वर्कचे गळे खूप मोठे येतात पहा बॅक पार्टचे, आणि स्लीवला देखील पुरत नाही एवढं वर्क येतं. त्याच्यामुळे शक्यतो मशीन वर्कचे ब्लाऊज घ्यायचं टाळा, परंतु जर कोणाचा आला स्टिचिंगसाठी तर आपल्याला आता कसा का होईना पण स्टिच करावाच लागतो. म्हणजे मी तर अगदी परफेक्ट स्टिचिंग करते पहा. याचं स्लीव पहा जशी होती तशी कट करून घेतली होती, जेवढी कस्टमरला पाहिजे होती तेवढी. साईज जरा स्लीवमध्ये ॲक्युरेट पुरून गेली आणि वर्क येताना बाहीचं वर्क हे काठावरती आलं त्यामुळे ते खूप सुंदर दिसलं. हे पहा बॅक पार्ट हा खूप मोठा आलेला होता आणि तो यामध्ये बसत नव्हता, म्हटल्यावरती मी मोठा तुकडा काढून साईडला ठेवला, कारण गळा खूप मोठा असल्यामुळे मला काय करायचं होतं, गळा छोटा करून त्याला कट करायचं होतं. आणि काठ आहे हा लटकनासाठी साईडला काढून घ्यायचा होता, परंतु लटकून ऑलरेडी आले त्यामुळे काठ हा वेस्टच गेला. आता फ्रंट पार्ट काढून घेतला पहा. मी इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल कटिंगचा तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बॅक पार्टचा हा मोठा असा तुकडा मी साईडला ठेवला, हा स्टिच करतानाच कट करायचा आहे पहा, आणि तो कसा तो पुढे तुम्ही पाहू शकता. म्हणून म्हणते इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि वर्कचे ब्लाऊज पीस शिवणं हे थोडं कठीण जातं पहा, कारण वर्क हे लहान येतं किंवा मोठं येतं, ते आपल्याला ॲडजस्ट करूनच शिवायला लागतं. आता हे पहा मी शिवण्यासाठी घेतला. बॅक पार्ट पाहू शकता, गळा खूप मोठा आलेला आहे. जेवढी आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे त्यापेक्षा गळा रुंदी जास्त आलेली आहे. आणि हा पहा एवढी रुंदी जास्त आहे आणि वर्क एवढं साईडला जास्त, म्हणजे 3 इंचाची गळा रुंदी जास्त आलेली आहे गळा रुंदी सोडून. आता मला हे 2.25 इंच गळा रुंदी ठेवायची होती, अर्धा इंच मार्जिन 2.75 इंच मी ठेवलं आणि एक्स्ट्रा आहे त्यामध्ये मी टक्स मारून घेणार आहे. यामध्ये पण काय झालेलं आहे तर लटकन आलेले आहेत, तो लटकनाचा भाग साईडला ठेवूनच मला याला टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे टक्स मारून घ्यायचा आहे. आणि तो कसा मारून घ्यायचा तर ते पहा, म्हणजे एवढा सगळा प्रॉब्लेम आलेला आहे या ब्लाऊजमध्ये, पण मी ॲडजस्ट करून खूप छान असा ब्लाऊज तयार करून घेतला पहा.
टक्स मारून घेतला. टक्स मारून घेतल्यानंतर काय करायचं पहा, उलटा केला आणि पाहू शकता गळा खूप मोठा होता तो मी छोटा करून घेतला. आता यामध्ये बॅक पार्ट आपण अस्तर जो कट करून घेतलेला होता तो यावरती टाकून घ्यायचा आणि याला पिनअप करून घ्यायचं पहा. आणि पिनअप करून घ्यायचं, जेवढ्या आपल्याला पिन्स लावून घ्यायच्या तेवढ्या लावून घेऊ शकता तुम्ही. पिनअप करून घेतल्यानंतर ब्लाऊजचा गळा स्टिच करताना कधी पण म्हणजे शिलाई करताना मध्यातून करायचा पहा. वर्कच्या ब्लाऊजची गळ्याची शिलाई करताना मध्यातून करायची, थोडं अंतर ठेवून. आता याच्या गळ्याला कोणत्याही प्रकारचं मोती नव्हते पहा, त्याच्यामुळे माझा आहे हाच दाब याच्यावरती चालून गेला आणि नाहीतर याला वन दाब असतो तो जोडावा लागतो पहा. आणि तो मी आता याला जोडणार नाही कारण आहे हाच दाब माझा याच्यावरती चालणार आहे. आणि जेवढ्या नॉट बसवायच्या आहेत पहा, ऑलरेडी याला लटकन आलेले आहेत मशीन वर्कचे, ते मला याला बनवायचे आहेत हाताने. म्हटल्यावरती मी नॉट याला अटॅच करून घेतल्या मध्यातून आणि मध्यातूनच गळा स्टिच केला पहा. हे पहा. आणि कमरपट्टी कोणत्याही प्रकारची लावायला लागणार नाही म्हणून मी काय करणार आहे, कमरेच्या बाजूला याला टिप मारून घेणार आहे आणि कमरपट्टी न लावताच याचा कमरेचा भाग रेडी करणार आहे. म्हणून मी मधला पार्ट आहे, गळा छोटा करायचा होता म्हणून मी मोठा तुकडा आहे असा ठेवला होता आणि अस्तरचा तुकडा जेवढा पाहिजे तेवढा कट करून घेतला होता. म्हणजे याचं कटिंग किती अवघड आहे ते तुम्ही तर पाहिलंच असेल. आता कमरेच्या बाजूला टिप मारून घ्यायची. गळा पूर्णपणे रेडी झाला पहा, म्हणजे रेडी झालेला नाही, फक्त टिप मारून रेडी झाला. आता कमरेच्या बाजूला पण टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं गळ्याचं फॅब्रिक आणि एक्स्ट्राचं कमरेचं फॅब्रिक हे कट करून काढायचं आत्ताच. हे पहा, गळ्याचा अगोदर कट करायचं. कट करताना व्यवस्थित कट करायचं कारण यामध्ये लटकन देखील आहेत, नॉट देखील अटॅच करून घेतलेले आहेत आणि गळ्याला टक्स देखील मारून घेतलेला आहे. आणि डॉच मारून घ्यायचे, नॉच मारून घ्यायचे की शक्यतो उलटा केल्यानंतर गळा हा गुड्या घड्या वगैरे येणार नाही त्याला म्हणून. आणि कमरेचा पण खालचा एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलं. आता साईडचं लगेच कट करायचं नाही पहा, उलट केल्यानंतर टिपा मारल्यानंतर कट करून घ्यायचं. आता हे मी सरळ करून घेतलं याला अशा प्रकारे. सरळ करून घेतल्यानंतर काय करायचं पहा, कमरेच्या बाजूला अगोदर टीप मारून घ्यायची म्हणजे दाबटीप. आता कोणत्याही प्रकारची कमरपट्टी मला याला जोडायला लागणार नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. हे पाहता गळ्याच्या कडेला टीप मारताना अगदी व्यवस्थित मारायची. वर्क आलेला आहे पण कोणत्याही प्रकारचे मोती नाहीत वर्कला, त्यामुळे मी आहे हाच दाब ठेवलेला आहे. जर याला मोती असते तर मला दाब चेंज करावा लागला, शुगर बीट्स वगैरे असले की दाब चेंज करावा लागतो, एका साईडचा दाब वापरावा लागतो पहा. याला शुगर बीट्स वगैरे नव्हते त्याच्यामुळे मी आहे हाच दाब ठेवला आणि आहे याच दाबनी टीप मारून घेतली. फक्त गळा खूप मोठा होता 40-42 साईजचा, तो मी 32 साईजचा लहान करून घेतला पहा गळा.
उंचीनुसार गळा खूप छान झाला पहा. आता साईडचं जे फॅब्रिक आहे त्याला टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राच आहे ते कट करून काढायचं. ऑलरेडी वर्क आलेले ब्लाऊज किंवा आपण बनवलेले वर्क ब्लाऊज यामध्ये खूप फरक असतो. आपण जेवढं पाहिजे तेवढंच वर्क बनवतो मेजरमेंट घेऊन, पण मशीन वर्क आल्यानंतर हे आपल्याला कट करून काढणं आणि टक्स मारून गळे कमी करणं हेच काम लागतं पहा. आणि जे एखाद्याला ते जमलं तर ठीक आहे, नाहीतर आहे एवढेच गळे ठेवतात आणि ब्लाऊज बिघडून जातो पहा. म्हणून गळा कसा लहान करून घ्यायचा हे मी तुम्हाला दाखवून दिलं. टक्स पण मारून घेतला कमरेच्या बाजूला पहा. आता टक्स मारल्यानंतर दुसऱ्या बाजूचा टक्स देखील मारून घ्यायचा अगदी व्यवस्थित असा. आणि गळा पाहू शकता तुम्ही आता कसा छान रेडी झालेला आहे, अगदी मस्त. आणि साईज वाईज गळा मी करून घेतला. आता यानंतर काय करणार आहे पहा, हे बाहीचं वर्क आलेलं आहे आणि बाहीचं वर्क कसं स्टिच करायचं ते पहा. आता ऑलरेडी खूप छान वर्क आलं होतं याचं, म्हणजे काठावरती आलं होतं त्यामुळे काठ या बाहीला बसून गेला. आणि स्लीव अगदी जेवढं मला मेजरमेंट पाहिजे होतं 32 साईजसाठी तेवढीच आलेली होती, त्यामुळे मला खूप सोपं गेलं हे बनवायला. आणि पहा बाहीचं वर्क मी कसं रेडी केलं. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल. याला मी हँगिंग करून घेतलं, म्हणजे हँगिंगची लेस असते ती लावून घेतली पहा. दुसऱ्या पण बाहीला मी हँगिंगची लेस लावून घेणार आहे. आणि लेस लावताना काय करायचं, प्रथम आहे ना लेसचं कड असते म्हणजे काठ असतो, त्याला काय करायचं, काठाला गाठ मारून घ्यायची, नाहीतर हँगिंग निसटून जातं पहा. ऑलरेडीच हँगिंग असेल तर, हाताने हँगिंग बनवत असाल तर ते नाही निसटत पहा, परंतु ऑलरेडी हँगिंगची लेस बसवत असाल तर त्याला गाठ मारून घ्यायची, नाहीतर हँगिंग पूर्ण खराब होऊन जातं. खूप नाजूक काम असतं हे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. खूप छान अशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे कटिंगची आणि स्टिचिंगची. खूप छान असा व्हिडिओ आणि खूप थोडा व्हिडिओ पाहायला भेटला पहा. थोडक्यात थोडकं तुम्ही जास्त शिकला, म्हणून प्लीज सबस्क्राईब करा. पहा कशा प्रकारे मी स्लीव रेडी केली. शेवट गाठ मारून घ्यायची.